राज्याची आर्थिक परिस्थिती अशी आहे का की आज शेतकऱ्यांना आपण तात्काळ मदत देऊ शकू आपण जे बावीस केले म्हणून सांगताय वाटप सुरू आहे म्हणून सांगितलं जातं ते मागच्या नुकसानीचे आहेत आता होणाऱ्या नुकसानीचे काय नुकसानीचे नाही ह्याच पावसाळ्यामध्ये अतिवृष्टीचं आहे जून जुलै आता तुम्हाला अतिवृष्टी आता झालेली आहे सोलापूर जिल्ह्याचा जर विचार करायचा तर जवळजवळ ऐंशी ह्या महिन्यामध्ये तिथं जास्त नुकसान झालेले पण त्यामुळे आता पाऊस पडल्याशिवाय पंचनामा झाल्याशिवाय अहवाल प्राप्त झाल्याशिवाय आपल्याला काय ये करता येणार नाही पण तात्पर तात्पर आपण तात्पर्य अर्जंट आपल्याला जे आहे कलेक्टरकडे जे पैसे असतात त्या बाबतीमध्ये येणाऱ्या एक दोन दिवसामध्येच दोन दिवसामध्ये आपल्या सर्वांना जी मदत आहे ती शेतकऱ्यांना मदत देव मी आलो इथे लोकांची भावना आहे त्या लोकांना तुमच्याकडून जी मदत ताबडतोब ने जाहीर केली तुम्ही लोकांना का मदत करत अजून ना मदत पोहोचली नाही तर लोकांचा उद्रेक वापरूया तो लोकांचा जो वापर नाही नाही सर आता तुम्ही बरं का टेबला बसले तुमची प्राण कुठे आता प्राण तिथं मॅडम नाही तर तशीदारीठी तशीदाराला गेले कुठं हा ठीक आहे ते असू द्या त्याचं असेल फील्डवर आता काय अडचणीच आहे बोला ना तुम्ही तिथं चाऱ्याचा विषय ऐका ना चाऱ्याचा विषय इथं जेवणाची सोय तर उद्या मात्र सगळ्यांना चारा साहेब मिळेल असं करा सगळ्यांना कारण चाऱ्याची सगळ्यांची अडचण आणि आता जेवणाचं बऱ्यापैकी झालंय चाऱ्याचाच विषय जेवणाचा जेवणाच्या सगळ्या सगळेच तिथं कारखान्यांनी वगैरे सगळ्यांनी मदत केली चाऱ्यांचं एक मिनिटं मी एकच सेट

हा अडचणीत आहे कर्जमाफीच्या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये हा निर्णय घेण्याचा प्रयत्न करतो दिवाळी दिवाळी पूर्वी शंभर टक्के शेतकऱ्याला मदत केली जाईल राज्याचा कृषी मंत्री म्हणून मी आज फक्त मदत केली आहे पन्नास लाख किती किंमत काय केली जाते असतात वरिष्ठ मातीवर असतो त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे आता शिकवलंय मला आता मला या माध्यमातून निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना सांगायचं की आज हे नदी काढचा असेल वाड्या काढचा असेल हे काही गोष्टीमध्ये तर आपल्याला आम्हालाच दुरुस्त करावं लागते अतिक्रमण म्हणून आमचं का कुणाचं किंवा कुणी काय केलंय किंवा त्या बाबतीमध्ये काय केलं पाहिजे हे निश्चित प्रकारे आम्हाला आम्हाला शिकावं लागेल निश्चित प्रकारे हे सरकार शेतकऱ्यांच्या बरोबर शे, आहे अडचणीच्या काळामध्ये हे शेतकऱ्याला पाठिंबा देणारं सरकार आहे आणि शेतकऱ्यांसाठी जी काय मदत करता येईल तो करण्याचा प्रयत्न आम्ही करू येणाऱ्या मंगळवारच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये सगळे मंत्री मुख्यमंत्री ध्वनी उपमुख्यमंत्री यांनी राज्याचा दौरा केलेला आहे शेतकऱ्याच्या बांधावरती जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकलेल्या आहेत निश्चित प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक चांगलं करण्याचा प्रयत्न एक चांगलं पॅकेज कुठेतरी शेतकऱ्यांना कुठेतरी बरीव मदत करण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारच्या वतीने सांगतो की हे निसर्गाचं संकट आहे हे निसर्गाचं संकट आपल्या सर्वांना माहित आहे की पूर्वी पाऊस पडायचा पण आता जो पाऊस पडतोय एकाच दिवशी पाऊस जो पडतोय तो वर्षाच्या सरासरी एवढा पडतोय त्यामुळे हे खरं तर या गोष्टी आपल्या सगळ्याला समोर आलेल्या आहेत आत्ता आपल्याला खूप काही गोष्टी शिकावे लागतील काही गोष्टीमध्ये पुढं असं काय होऊ न यासाठी उपाययोजना करायची लागतील परंतु आज शेतकरी माझा अडचणीत आहे शेतकऱ्यांचं दुःख आज शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया शेतकऱ्यांचं काहीच चुकीचं नाही शेवटी मी आम्ही पण शेतकरी आहे की शेवटी हातातोंडाशी आलेला घास त्या बिचारा त्या हातातोडाशी आलेल्या घासावरती त्या पिकावरती माझ्या शेतकरी बांधवांनी पुढची स्वप्न रंगवली असतात त्या स्वप्नाचा चक्काचूर झालेला आहे त्यामुळे शेतकऱ्यांचा उद्रेक असणं यामध्ये कुठलंही चुकीचं नाहीये शेवटी शासन म्हणून त्या शेतकऱ्यांचा आज आपण इथं उंदरगावला इथं आलेलो आहे निश्चित प्रकारे आपल्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना सांगतो एक राज्याचा कृषी मंत्री म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथजी शिंदेसाहेब असतील अजितदादा पवारसाहेब असतील हे संपूर्ण परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत काल मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री दुण एकनाथजी शिंदेसाहेब असतील हे काल दिल्लीला गेले होते हे दिल्लीला फक्त शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचं कुठेतरी एक काहीतरी पॅकेज मिळावं आज जो शेतकरी आणखल त्या शेतकऱ्याला काहीतरी मदत मिळावी त्यासाठी ही सगळी मंडळी काल दिल्लीला गेली होती निश्चित प्रकारे आज, आज ले ले। या चार पाच दिवसामध्ये सगळे मंत्री हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे पालकमंत्री आहेत ते प्रत्येक तिथं जिथं अतिवृष्टी तिथं जाऊन ते पाहणी करतायत आणि त्यांना निश्चित प्रकारे गांभीर्य आलेलं आहे आणि आज इथं या गावामध्ये आम्ही पण आलेलो आहे या माध्यमातून आपल्याला एवढं सांगतो की निश्चित प्रकारे शासनाच्या माध्यमातून जी नुकसान भरपाई आहे ती नुकसान भरपाई लवकरात लवकर पंचनामे आज आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय जेवढं आज पाऊस अजून थांबलेला नाही पण पाऊस थांबला की दहा दिवसाच्या पंचनामे सगळे पंचनामे संपून दहा दिवसाच्या आठ किंवा दिपाळीच्या पूर्वी माझ्या शेतकरी बांधवांना सगळी मदत दिली जाईल आणि त्यानंतरही उद्या मंगळवारी दिल्लीनंतर अजून काही शेतकऱ्यांसाठी ज्या काही नवीन काही गोष्टी येतील ते शेतकऱ्याला पोहोचवण्याचा प्रयत्न करता येतील निश्चित प्रकारे तर जेवणाची गैरसोय काही ठिकाणी राहण्याची गैरसोय जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न आहे स्वतः आता कलेक्टरला बोललो नाही मी कलेक्टर साहेबांना आणि आता सांगतो आणि त्यांना सांगतो चाऱ्याचं जेवणाचं पण ताईंनी सांगितलं मला वाटतं बाकीच्या आपल्या कारखान्यांनी पण इथं चांगल्या प्रकारची सोय इथं कारखान्यात जेवणाची सोय केली आहे चाऱ्यांचा विषय या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे याबाबतीत मी कलेक्टरांना आताच कलेक्टरांना फोन लावला जरा कलेक्टरांना कलेक्टरांना